नमस्कार, मी राजाराम साधू भोसले, मुक्काम वरुडे, माजी सरपंच. आदरणीय वळसे पाटलां साहेबांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर पूर्णतः गेली 15-20 वर्षापूर्वी आमची शेती अत्यंत कोरडवाहू होती आणि चासकमान प्रकल्पातून आम्हाला कुठल्याही प्रकारचा पाण्याचा सोर्स नव्हता. परंतु आदर्श सरपंच आदरणीय संतोषदादा भरणे यांच्या माध्यमातून आम्ही आदरणीय वळसे पाटील साहेबांकडे गेलो असता त्यांनी आम्हाला चांगल्या प्रकारचं सहकार्य करून आज वरुडे गावामध्ये पाहिलं तर तुम्हाला एक एकरही कोरडवाहू दिसणार नाही. हजारो एकरांनी त्या ठिकाणी ऊसाची लागवड होऊन शेतकरी अगदी आनंदमय वातावरण, त्या वातावरणामध्ये त्या ठिकाणी आपला उदरनिर्वाह करत आहेत. दुसरी गोष्ट अशी सांगायची म्हटलं तर आम्ही वळसे पाटील साहेब यांच्या पाठीमागच का आहोत, याच्या मागं अनेक कारणं लपलेली आहेत. आमचे आदरणीय सरपंच आदरणीय संतोषदादा भरणे हे खऱ्या अर्थानं पाहिलं तर आमच्या गावात तो एक देव माणूस आहे. कुठल्याही दवाखान्याच्या समस्या असतील, मुलांच्या ॲडमिशनच्या असतील, अशा अनेक प्रकारची कामं त्या ठिकाणी वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून दादा करून घेत असतात. आणि दादांचा म्हणजे देवमाणसाचा आदेश आम्हाला ग्रामस्थांना त्या ठिकाणी आलेला आहे. त्यामुळं होणाऱ्या मतदानामध्ये आम्ही 95% मतदान वळसे पाटील साहेबांना करणार आहोत. याच्यात कुठली ती मात्र शंका त्या ठिकाणी निर्माण करायची हरकत नाही. दादांचं भरीव काम तुम्हाला एक सांगतो माहिती करता. आम्हाला दादा सांगतील त्याच्या पलीकडे आम्हाला कुणी असो, आम्हाला खासदार आमदार हे सर्व दादा आहेत. आदर्श सरपंच संतोष दादा. एक मुलगी गरिबाची मुलगी होती, त्या ठिकाणी ती स्कॉलरशिपमध्ये चांगल्या प्रकारचे आले, तिला वडील नव्हते. दादा एक दिवस शाळेमध्ये आले आणि ते दादांच्या कानावर गेल्यानंतर तिथून पुढचा होणारा खर्च दादांनी त्या ठिकाणी त्या मुलीचा केला आणि पुढे जाताना त्या मुलीचं लग्न त्या ठिकाणी जुळून आलं. दादाला साक्षीगंधाच्या कार्यक्रमाला बोलावलं असता दादाने एक चांगल्या प्रकारचा निर्णय त्या ठिकाणी घेऊन त्या मुलीचं त्याच दिवशी, आई अत्यंत गरीब होती, परंतु दादाने स्वतःचे पैसे खर्च करून त्याच दिवशी तो विवाह दादाने त्या ठिकाणी लावून दिला. आमचे विद्यमान सरपंच कानिफशेठ दादा भरणे आणि संतोष दादा हे दोन्ही बंधू एक खऱ्या अर्थाने एका ठिकाणी थांबत नाहीत, परंतु दिवसभर घरातलं कार्य असल्याप्रमाणे ते तिथं थांबल्यात. एवढं सांगण्याचं कारण तात्पर्य एकच आहे की दादांचा म्हणजे देवमाणसाचा आम्हाला आदेश आलेला आहे. काही झालं, दादा कुठं मामाच्या संदर्भात दुसरीकडे जरी काम करीत असतील, परंतु दादाला मानणारे पाच सहा गावं आहेत.
ही अत्यंत सर्वांच्या सुखादुखात दादा त्या ठिकाणी सहभागी होत असतात. म्हणून देव माणसाचा आदेश आम्हाला तर आलेलाच आहे. वरुडे ग्रामस्थांना 95% मतदान आम्ही त्या ठिकाणी वळसे साहेबांना होणारच आहे. उर्वरित आमच्या परिसरातली 5-10 गावं आहेत, ती सुद्धा वळसे पाटील साहेबांना मतदान करतील, एवढं बोलतो आणि मी या ठिकाणी थांबतो.